यामध्ये कुठलाही एक संविधानिक ज्या आधार नाही आहे, कारण शासनाचा असा कुठलाही आदेश नाही आहे, निर्णय नाही आहे किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जे नोकर भरती आहे हे हुकुमशाही पद्धतीनं, हे एकाधिकारशाही पद्धतीनं ती नोकर भरती सुरू आहे. आणि यामध्ये त्याच्या अध्यक्ष आणि संचालकावर जे गुन्हे दाखल झालेले होते तशाच पद्धतीचे चंद्रपूर मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्ष आणि संचालकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. यासाठी म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्याकडे आणि काल राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष जे आहे अनुराध भैया अहिर यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. खरं तर आपण सगळं महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आपण पाहतो, आमरण उपोषण, ठिय्या आंदोलन आणि अनेक प्रकारचे जे निवेदन शासन स्तरावर आणि न्यायालयामध्ये अनेक लोक अपील दाखल करतात. अशा परिस्थितीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एवढ्या मागासवर्गीय संघटना असताना, एवढे जे आहे फुले शाहू आंबेडकरांचे विचार सांगणारे इथे विद्वान असताना समजा जर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही हक्काची, जिल्ह्यातील हक्काची जी बँक आहे जिल्हा बँक, त्या बँकेमध्ये समजा नोकर भरतीमध्ये आरक्षण जर नसेल तर ही खऱ्या अर्थानं या संपूर्ण मागासवर्गीय समाजाची शोकांतिका आहे.